कुठं जाते? कशाला? कशाला जाते? नको. तुझं काय काम आहे ऑफिसला?
सरांनी बोलतो म्हणले होते, काय झालं काय माहिती मला.
तोंड कसलं केलंय ते? तोंड ते कुंकू लावलंय, काय केलंय? सकाळी किती चांगली होती आणि आता काय झालं तुला?
किती वाजता?
हा. लगेच रुसून बसती आणि अनु ऑफिसला जाती. असं तोंड करून जाते का? खाली पडलेला खाती का? खाल्ली ना डाळ भात आता? बॅट आणू का? आणू बॅट? आणते, थांब, आणते. सगळं कुंकू बिंकू केली सगळं.
सर म्हणजे जर विचारलं तर मॅनेजरला फोन लावून.
कुठं चालली? पडली अनु. का पडली अनु? कसं मारला तुला धोंड्या? अनु, धोंड्या कसं मारला ग? इथं मारला. बापरे, अनु पडली मग. देवा, बाहेर पडली. जाऊ दे, काय नाही होत अनुला. अनु माझी शानी आहे ना अनु? आजी मँगो आणली. मँगो नाही, पपई आणली आजी. पपई. हां, पपई आणली.
95 ना? कितीला जातो रे तू?
है ना? नो, P for पपई.
जाऊ दे, त्याला गावाकडे जाणार आहे ना,
हां, P for पपई. W for हां, वॉच. K for?